अकरावं बक्षीस पाच हजार रुपयाचे मानकरी यांनी समोर यायचंय. नाव आहे मदन दादा जोटे. मदन दादा जोटेच आहे. दिलीप रामराव चव्हाण जोगवाड हजार रुपयाचं हे बक्षीस. बक्षीस क्रमांक चौदा संध्या सुनील पवार पोखरी. बक्षीस आहे तीन हजार रुपये. बक्षिसाचे मानकरी आहेत अतुल साईनाथ भोरे. बक्षीस दोन हजार पाचशे रुपयाचं. बक्षिसाचे मान दादा मगर राममूर्ती यांनी कृपया संमत घेतली.
हम्म.
आमचे नेते असल्यामुळे आम्हाला कसं आहे, आज आज हे बाबा त्याचं
हा उजेड उजेड हा उजेड सोडा त्याच्यावरचा.
बर,
हा ठीक.
हे बक्षीस वितरण करायचं आहे. दुसरं बक्षीस आहे.
ए भाऊ, अरे इकडं पाय रे, कुठे चालला तू? कोणत्या दुनियात होता? अरे ते टायल बी चालत नाही,
हा
तिसरं बक्षीस आहे एकवीस हजार रुपये,
गुलाल चालत नाही भाऊ त्याला. अरे दादा, अरे दादा, अरे दादा,
पंधरा हजार रुपये.
ऐका ऐका.
अरे त्याला लावणार रे भाऊ, अरे भाऊ लावणार त्याला रे.
चौथं बक्षीस आहे पंधरा हजार रुपये. बक्षीस वितरण करेल बबन किसनराव सोनवणे. कृपया अकरा हजार रुपये. आणि या पाचव्या बक्षिसाचे मानकरी आहे स्वप्नील पाटील तायडे कोल्हा. कृपया.
करू नका तुम्ही दोघं.
हा.
सहावं बक्षीस आहे नऊ हजार. आणि या आठव्या बक्षिसाचे मानकरी आहे
राजू राठोड तुपेवाडी.
आठवा बक्षीस सहा हजार रुपये अर्जुनराव जाधव कोकणी. या दहाव्या बक्षिसाचे मानकरी आहेत रामराव देवबाराव दैवाते रायखेडा. बक्षीस वितरण करतील. अकरावं बक्षीस आहे चार हजार पाचशे रुपये. नऊ गिरी माल पाचशे रुपये. या चौदावं बक्षीस आहे. तेरा नंबरचं बक्षीस तीन हजार. या बक्षिसाचे मानकरी दादा.
झाले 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 झाले.
घडीवाला स्वागत करा, घडीवाला.
इकडं बा, इकडं बा बद्री भाऊ. हा.
दोन्ही गाडीवाले सोबत घ्यायला पाहिजे होते.
हम्म. जय.
यानंतर
सैनिक मित्र फाउंडेशन.
सैनिक मित्र.
Foundation, Maharashtra news.
त्यानंतर सैनिक मित्र फाउंडेशन, ज्यांनी या महाराष्ट्रभर दिवसभर आपला खेळ दाखवलाय, असे चाटे भाऊ यांचं सुद्धा आपल्या कमिटीच्या वतीने व्हायला पाहिजे. त्यांचं स्वागत विजय बापूराव वाघ हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि हा खेळ.